नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत नारळी वड्या किंवा खोबऱ्याच्या वड्या म्हणलात तरीसुद्धा चालेल. आता ह्या करायला जरी सोप्या असल्या तरी बऱ्याच जणांना भरपूर असे प्रॉब्लेम येतात. ते म्हणजे खोबऱ्याच्या वड्या खाताना दाताखाली कचकच साखर अशी लागते, खोबऱ्याच्या वड्या पडत नाहीत, सुटसुटीत अशा होतात, हा अशा अख्ख्या वड्या निघत नाहीत, असे बऱ्याच जणांची समस्या असते. आता असं ह्यातलं काहीच होणार नाही, फक्त व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि बघू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे. अगदी मऊसूत परफेक्ट अशा आपल्या इथं खोबऱ्याच्या वड्या झालेल्या आहेत. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर खोबऱ्याच्या वड्या करण्यासाठी इथे मी एक मोठा नारळ फोडून घेतलेला आहे. तर नारळ हा पांढरा शुभ्र असा तयार झालेला असावा, कोवळा जास्त करून नसावा, म्हणजे हा जून नारळ असावा. तर आता आपल्याला काय करायचं, ह्याच्या पाठीमागचा भाग मी काढून घेत आहे आणि पाठीमागनं नारळ साफ करून घेत आहे. इथं मी नारळ खवून घेणार आहे म्हणून पाठीमागचा भाग काढून साफ करून घेत आहे. म्हणजे नारळ खवताना ह्याच्या पाठीमागचा जो कचरा आहे त्या खोबऱ्यामध्ये पडायला नको म्हणून नारळ असं स्वच्छ करून घेत आहे. तुम्हाला जर खवायला जमत नसेल तर नारळ फोडून त्याच्या पाठीमागचा भाग काढायचा, पांढरा शुभ्र नारळ असा, आणि मग तो मिक्सरला लावून तुम्ही घेऊ शकता. तर इथे एकदम सोप्या पद्धतीत म्हणाल तर नारळ खवणे ही एकदम सोपी पद्धत आहे. नारळाची कवट आहे ती पाठीमागच्या बाजूनी ना स्वच्छ अशी केलेली आहे, पण ती स्वच्छ करत असताना पुढील आपलं जे खोबरं आहे ना सफेद, त्याला थोडा थोडा कचरा लागलेला असतो. मग काय करायचं, आपल्याला स्वच्छ असा कपडा घ्यायचा एखादा रुमाल, आणि त्यांनी ना ह्या वाट्या पुसून घ्यायच्या आहेत खोबऱ्याच्या, म्हणजे ना खोबरं आपलं पांढरं शुभ्र होतं ह्या पद्धतीने. खवण्यासाठी आपल्याला मोरली हवी आणि मोरलीला बघा अशी फुडली जी टोकं आहेत म्हणजे ती दातं आहेत ना तिची, ती कारी धारदार असावी, तरच आपलं खोबरं जे खवायचं आहे ते पटापट होतं. तर इथं स्वच्छ असं ते अगोदर मी धुवून पुसून घेतलेलं आहे, म्हणजे त्याला पण थोडासा कचरा असेल तो आपल्या खोबऱ्याला लागायला नको म्हणून. मग काय करायचं, ही वाटी आपल्याला ह्याच्यावरती ह्या दातांवरती ठेवून अशा प्रकारे खवून घ्यायचं आहे. पटकन होतं, वेळ लागत नाही. तर बघा इथं दोन्ही वाट्या खवून घेतलेल्या आहेत. तर इथं खवलेलं आपलं खोबरं बघा अगदी पांढरं शुभ्र आहे, म्हणून वाट्या खवण्याच्या अगोदर पाठीमागचा भाग साफ करून घ्यायचा, म्हणजे खवत असताना ह्याच्यामध्ये पडणार नाही. तर वाट्या बघा कशा प्रकारे आपल्याला खवून घ्यायच्या आहेत. ह्याच्यामध्ये शेवटी थोडं थोडं आपल्याला खोबरं तसंच राहू द्यायचं आहे, सगळं आपल्याला नारळ हा खवून घ्यायचा नाही, नाहीतर खोबऱ्याच्या पाठीमागे जो लालसर कलरचा भाग असतो तो ह्याच्यामध्ये पडला जातो, मग पांढरं शुभ्र आपलं खोबरं राहणार नाही म्हणून. पण हे काय राहिलेलं खोबरं आपलं वाया जात नाही, आपण कुठल्याही भाजीमध्ये वापरू शकतो. तर बघा खवलेलं खोबरं इथं आपलं 2 वाटी झालेलं आहे आणि मग 1 वाटी इतकी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण म्हणाल तर ते तुमच्या आवडीनुसार आहे. तुम्ही जर गोड कमी खात असाल तर साखर कमी करू शकता, गोड जर जास्त खात असाल तर वाढवू शकता. मग नंतर काय करायचं बघा, मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये खोबरं आपण घेतलेली साखर, मग आपल्याला ताजी फ्रेश अशी दुधावरची साय घालायची आहे. आता तुम्ही म्हणाल खवलेला नारळ असला तरी तो बारीक झालेला आहे, मग मिक्सरच्या भांड्यामध्ये का? तर सांगते, खवलेला नारळ जरी असला तर तो सुटसुटीत असतो, मग आपल्या वड्या एकजीव होत नाही, वड्यांना बाइंडिंग येत नाही, पाहिजे तशा वड्या होत नाही. म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून एकदा एखादा मिनिटभर मिक्सरला फिरून घ्यायचं. बघू शकता छान असा ह्यांचा एकजीव झालेला आहे. तर आता काय करायचं आहे, गॅस चालू करून आपल्याला एखादा पॅन ठेवायचा आहे. पॅन हा नॉनस्टिक ठेवा, म्हणजे त्याला काही चिटकलं जाणार नाही. मग त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला तूप. तर तूप इथं 1 चमचभर इतकंच घातलेलं आहे.
तर मग आता आपण मिक्सरला जे सगळ्यांचा एकजीव केला होता ते घालायचं आहे. तर बघा आता आपण इथं कुठल्याही साखरेचा पाक वगैरे न करता झटपट आणि चविष्ट एक नंबर अशा आपण ह्या नारळाच्या वड्या करणार आहोत. तर बघा ह्यांचा छान एकजीव झालेला आहे. साखर मिक्सरला फिरून घेतल्यामुळे ती दाताखाली कचकच लागण्याचा प्रश्नच नाही. तर आता आपण जसं हे परतत जाऊ तसं तसं तुम्हाला पातळ दिसेल, कारण का जसजशी साखर वितळत जाईल तसं हे पातळ होत जाईल. तर आपल्याला एक 2 ते 3 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे, ह्याचा थोडासा असा घट्टपणा येऊसपर्यंत. तर बघा छान असं ह्याला थोडासा घट्टपणा आलेला आहे. मग आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं दूध. तर दूध इथं मी 1 कप इतकं घातलेलं आहे. मग आता आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. ही सगळी प्रोसेस करत असताना मात्र गॅस मध्यम टू लोच ठेवायचा आहे, गॅस मात्र वाढवायचा नाही. तर आता आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे छान असं हे दूध ह्याच्यामध्ये आटलं जाईल. ह्या वड्या करायला म्हणला तर अगदी 10 मिनिटे पुरे आहेत, जास्त वेळसुद्धा लागत नाही. चुकण्याचे चान्सेस मात्र अजिबातच नाही. डोळे झाकून जरी तुम्ही ही वडी केला तरी परफेक्टच होणार. तर बघा एक 3 ते 4 मिनटं छान असं मंद आचेवरती परतत राहिल्यानंतर बघा ह्याला घट्टपणा कसा आलेला आहे. मग आता आपल्याला ह्याच्यामध्ये काय घालायचं आहे शेवटी, ते म्हणजे दूध पावडर. नाही घातला तरीसुद्धा चालेल, तुमच्याकडे जर एक्स्ट्राची दुधावरची साय असेल ती घातला तरीसुद्धा चालेल, पण दुधाची पावडर घातल्यामुळे एक टेस्ट खूप भारी लागते. जसा काही आपण मावा घातलाय ही टेस्ट येते, त्याच्यामुळे दूध पावडर ही शेवटी घालायची. तर मी फक्त 10 रुपयाला एक पॉकेट भेटतं ना, ते एक पॉकेटच घातलेलं आहे बरं का. नंतर छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा ह्याला आता घट्टपणा येऊसपर्यंत आपल्याला हे छान असं परतत राहायचं आहे. जवळजवळ एक 3 ते 4 मिनिटांनी छान असा एकजीवपणा येतो. बघू शकता इथे तुम्हाला घट्ट झालेलं दिसत असेल. मग शेवटी आपल्याला घालायची थोडीशी विलायची पूड आणि छान असं सगळं मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं पॅन हा नॉनस्टिकचा वापरायचा, म्हणजे आपलं एक्स्ट्राचं जे मिश्रण आहे ते बाजूला कडाला चिटकत नाही. बघा हे एका ठिकाणी असं गोळा झालं की म्हणजे आपलं हे वड्यांसाठीचं मिश्रण तयार झालं असं समजायचं. मग गॅस बंद केलेला आहे आणि नंतर बघा खाली एका ताटाला तेल तूप लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या वड्यांना अजिबात चिटकत नाहीत. मग आता आपण केलेलं जे वड्यांचं मिश्रण आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. मग आता आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता स्पॅच्युलाचा जर असेल तर मस्त असं थापायला येतं, जर नसेल तर काय करायचं, एखादी वाटी पेला घ्यायचं, त्याच्या पाठीमागच्या बाजूला तेल लावून घ्यायचं आणि त्यांनी थापला तरीसुद्धा चालेल. तर इथं तुमच्याकडे चौकोनी डबा वगैरे असेल त्याच्यामध्ये तुम्ही थापलात तरीसुद्धा चालेल. तर इथं मी चौकोनी आकार ताटामध्येच केलेला आहे. वरून छान टेक्स्चर होईपर्यंत, एक लेवल होईपर्यंत आपल्याला अशा प्रकारे थापूनच घ्यायचे आहेत. आता आपण हे 5 मिनटं थंड होण्यासाठी ठेवूयात. गरम असताना वड्या पाडायला गेल्यात तर त्या वड्या पडल्या जात नाहीत, म्हणून थोडंसं गरम असताना ह्याच्या वड्या पाडायला घ्यायच्या. तुम्ही जर पूर्ण थंड झाल्यानंतर वड्या पाडायला घेतलात तर ह्या वड्या पडल्या जाणार नाहीत. थोडंसं कोमट असताना वड्या पाडायला घ्यायच्या. तर इथं चौकोनी आकारासाठी सुरुवातीला उभ्या लाईन मारायच्या आहेत, पण लाईन मारत असताना प्रत्येक वेळेस चाकू किंवा जर तुम्ही उलताना असं वापरत असाल तर ते क्लीनच करून घ्यायचं. म्हणजे काय होतं माहिती आहे का, जर उलतानाला असं मिश्रण चिटकलेलं असतं, दुसऱ्या वेळेस आपण लाईन मारायला गेलो तर ते बाकीचं सुद्धा मिश्रण परत उलतानाला चिटकलं जातं, मग वड्या आपल्या चौकोनी छान शेपमध्ये होत नाहीत. म्हणून प्रत्येक वेळेस उलतान हे छान असं क्लीनच करून घ्यायचं. नंतर बघा वरून मी थोडेसे पिस्त्याचे वरून काप लावत आहे. तुम्ही काजू बदाम तुमच्या आवडीनुसार ह्याच्यावरती काप लावू शकता. आता हे पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर थंड करण्यासाठी तर मी फ्रीजमध्ये ठेवते, म्हणजे पटकन थंड होईल. तर एक तासभरासाठी फ्रीजमध्ये ठेवलं तर हे पटकन वड्या सेट होतात, मस्त अशा पडल्या जातात. तर मी इथं फ्रीजमध्ये ठेवलं होतं एक तासाभरासाठी. तर बघा आता हे छान सेट झालेले आहेत वड्या. तर आता आपण वड्यासुद्धा काढून घेऊयात. तर बघू शकता टेक्स्चर बघा, अगदी पेढ्यासारख्या मऊसूत अशा आपल्या वड्या झालेल्या आहेत. कुठेही सुटसुटीत किंवा सुटतात अशा वड्या झालेल्या नाहीत. आता तुम्हाला तर इथे बघूनच समजत असेल. तर तुम्ही एकदा ह्या पद्धतीत केला तर तुमच्या कधीच खोबऱ्याच्या वड्या किंवा ह्या नारळाच्या वड्या अजिबात फेल जाणार नाहीत. पाहिजे तशा मऊसूत अगदी चवदार अशा वड्या होतात. आहेत का नाही करायला एकदम सोप्या, पाक वगैरे न करता पांढऱ्या शुभ्र हिथं आपल्या ह्या खोबऱ्याच्या वड्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. तर तुम्ही वड्या तर बघितल्या, परफेक्ट अशा झालेल्या आहेत. पण आता मोडून सुद्धा दाखवते तुम्हाला. बघू शकता छान मऊसूत अशा झालेल्या आहेत, अगदी पेढ्यासारख्या. खरंच तुम्ही थोड्या तरी क्वांटिटीमध्ये करून बघा. जरा सुद्धा आवडला तर लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील माझे छान असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.